इतरांशी तुलना करून ताण घेत बसण्यापेक्षा त्यांच्याकडून काही प्रेरणा, बोध घेऊन आपल्या मर्यादेसह, आपल्या उणिवासह ज्या काही शक्य आहे दूर करता येतील त्या करत करत वाटचाल करणं हे शहाणपणाचं ठरू शकते. पण काही जणांना इतरांच्या आयुष्यात जे आहे ते माझ्या आयुष्यात असायला पाहिजेच हा दुराग्रह त्यांना वेदनेत जगायला भाग पडतो. मित्र, भूतकाळकडे तुम्ही लक्ष द्या आणि पहा, भूतकाळात आपलं आयुष्य इतरांपेक्षा वेगळं होतं, वर्तमानातही इतरांपेक्षा वेगळं आहे आणि भविष्यातही वेगळं राहणार आहे. त्यामुळं दुसऱ्यांसारखं माझं आयुष्यच असायलाच पाहिजे हा दुराग्रह तुम्हाला ताण देतो. आणि कधी कधी काय होतं, जी माणसं ज्या माणसांच्या जीवनामध्ये जे आहे ते तुमच्या जीवनात असायलाच पाहिजे हा दुराग्रहातून कधी कधी त्या व्यक्तींविषयी ज्यांच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या जीवनात नाहीत म्हणून त्या व्यक्तीविषयी द्वेषसुद्धा निर्माण होऊ शकतो, मत्सर निर्माण होऊ शकतो. मग त्यातून दुसऱ्याचं काही देखवत नाही अशी सिच्युएशन निर्माण होऊ शकते आणि ही मानसिक स्वास्थ्यासाठी उत्तम नाही, मानसिक स्वास्थ्य बिघडवणारी आहे. म्हणून माझं माझं, तुझं तुझं, तुझं जीवन तुझ्यासोबत, माझं जीवन माझ्यासोबत. मला तुझ्या जगण्याविषयी नक्कीच आदर आहे, तुझ्या जगण्यातून मला काही बोध मिळते, प्रेरणा मिळते, मार्गदर्शन मिळते, हा विचार, ही भावना बाळगून आपण जगणं आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी उत्तम आहे. त्यामुळे मी ज्या पद्धतीने जगतोय, मी माझी वाटचाल मी माझ्या पद्धतीने करतोय, तू तुझ्या पद्धतीने तू वाटचाल कर. या वाटचालीमध्ये तुला कधी सहकार्य करता आलं तर तू सहकार्य कर, मला कधी सहकार्य करता आलं तर मी करेल. एकमेकाविषयी असा सद्भाव भाव बाळगून जगणारी माणसं समाधानानं जगतात. बऱ्याचदा प्रत्येकाचं आयुष्य मी आता सांगितलं की वेगवेगळे असतात. काही जणांना काही मर्यादेत जगावं लागतं, काही जणांच्या काही उणीवा असतात, काही जणांच्या जगण्यामध्ये आता काही गोष्टी येऊ शकत नाहीत. अशा प्रसंगी तुम्ही त्रागा करून, वैताग करून वाटचाल करत असाल तर ते सोडून द्या. आणि भूतकाळ तर नक्कीच तुम्हाला परत आणता येणार नाही. भूतकाळापासून बोध आणि प्रेरणा घेऊन वाटचाल नक्की करता येते. म्हणून मित्र, तुमचं आयुष्य वेगळं होण्यासाठी काही माणसं कारणीभूत ठरू शकतात, तसंच निसर्गही कारणीभूत ठरू शकते, परंपरा कारणीभूत ठरू शकते, इथली व्यवस्था कारणीभूत ठरू शकते. काही जणांना या व्यवस्थेनं काही गोष्टीपासून वंचित ठेवलेलं आहे, त्यांचं आयुष्य वेगळं झालेलं आहे. काही जणांनी निसर्गानं एखाद्यावर अन्याय केलेला असतो, अपंगत्व ज्याला आपण दिव्यांग म्हणतो ते दिलेलं असतं. दिव्यांगाचं आयुष्य पंग असणाऱ्या, समर्थ असणाऱ्या इतर शारीरिकदृष्ट्या किंवा काही दृष्ट्या मानसिकदृष्ट्याही दिव्यांग असतात, अशा लोकांचं आयुष्य समर्थ असणाऱ्यांसारखं असू शकणार नाही. तरी त्यांनी सुद्धा जे काही आपल्या आयुष्यात दिव्यांगत्व आलेलं आहे त्याचा स्वीकार आपण केला पाहिजे. आणि ते स्वीकार केला आणि ज्या परिस्थितीत आपल्याला आता जगायचं आहे तसं जगायला सुरुवात केलं ना, बरंचसं दुःख हलकं होऊ शकते. आणि बहुतांश बाबीमध्ये आपलं जगणं, आपलं जीवन इतरांसारखं असत नाही आणि दुसऱ्यासारखंच असावं ही भावना ठीक आहे, पण ते नसणार आहे बऱ्याच ठिकाणी, तर ती ॲक्सेप्ट करावं लागेल. त्याचा स्वीकार करून आपल्या जीवनाला, आपल्या कृती, उक्ती शहाणपणाच्या जोरावर आपल्याला आकार देत वाटचाल करावी लागेल. हा एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो आहे. काही दुःख हे अनिवार्य असतात आणि त्या दुःखाचा स्वीकार करून दुःखावर जे काही मार्ग काढता येतील, मार्ग कसे काढता येतील त्यावर प्रयत्न करणं गरजेचं आहे. काही जणांना आयुष्यामध्ये काही तडजोडी कराव्या लागतात, काही गोष्टी मनाच्या विरोधातही तुम्हाला स्वीकारावं लागू शकते. मग याचा त्रास करून घेण्याची काही आवश्यकता नाही. हे जीवनाचे गतिरोधक असतील म्हणा, जीवनाचे काही तुम्हाला थाबे लागतील, थांबावं लागत असेल, त्या प्रसंगी तुम्ही त्याला विश्रांती समजा. त्या जगण्याचा तो पूर्णविराम नाही असा विचार करा. आयुष्यात काही तह करावे लागतात, काही ठिकाणी तुम्हाला माघार घ्यावी लागते. मला माघारच घ्यावी लागली, मला तहच करावा लागला, काही गोष्टी मला मनाच्या विरोधात स्वीकाराव्या लागल्या, असं दुःख बाळगायचं काही कारण नाही. आयुष्यामध्ये मोठे मोठे माणसं तुमच्या आयुष्यात तुम्ही बघितले असतील तर त्यांनी काही काही ठिकाणी तडजोड केलेली आहे. बऱ्याचदा एक दोन पावलं पुढं जाण्यासाठी, दोन पावलं पुढं जाण्यासाठी काही माणसं दोन पावलं पाठीमागे येत असतात. कारण कधी कधी दुराग्रहाने, कधी कधी मोडून पडण्यापेक्षा लवचिक होऊन पुढं जाण्यामध्ये शहाणपण असते, हे शहाण्या माणसांनी स्वीकारलेलं असते. म्हणून वेळ प्रसंगी मोठ्या माणसांनी तह केलेले दिसून येतात. तुम्ही त्यांच्या जीवनाकडे पहा तुम्ही. पण कधी कधी तह करणं म्हणजे किंवा कधी कधी थोडा वेळ थांबणं म्हणजे किंवा दुसऱ्या ठीक आहे बाबा तुझ्या मनासारखं म्हणणं म्हणजे तुमचं ध्येय सोडणं नव्हे, हे लक्षात ठेवा. तर कधी मार्ग बदलावे लागले तरी तुमचं ध्येय मात्र बदलू नका. मार्ग बदलावे लागले तरी तुमचं ध्येय बदलता कामा नये. आता मार्ग बदलावे लागतील म्हणजे काय, एका शहराला दोन मार्ग आहेत, उदाहरण समजा. तर दोन मार्ग आहेत, काही कारणास्तव एका मार्गावर गतिरोधक आहेत जास्त, तिथं खड्डे पडलेले आहेत किंवा रस्ता ब्लॉक झालेला आहे किंवा त्या रस्त्यावर आंदोलन चालू आहे, तर ह्या मार्गावर काही कारणास्तव तुम्हाला जाता येणार नाही. मुंबईला जायचं आहे, मुंबईच्या एका मार्गावर काही कारणास्तव तुम्हाला जाता येणार नाही, म्हणजे त्याच मार्गावर मला जायचं आहे, दुराग्रह करू नका. तर त्यावेळी दुसरा मार्ग अवलंबावा लागला तरी त्यात कमीपणा मानायचं नाही. नाही नाही मला याच मार्गाने जायचं होतं, मला इथंच जाता आलं नाही किंवा या मार्गाने जाऊ देत नसाल तर मी जात नाही, मग तिथंच राहतो, तिथंच रडतो किंवा त्याच्यासोबतच वाद करत बसतो. नको बेटा, तू तिथं राहू नको, तसं करत बसू नको. त्याच्यात एनर्जी, वेळ तुमचं वाया जातो. कधी कधी वाटेमध्ये तुमच्या गतिरोधक दगड, निसर्ग दगड येऊ शकतात किंवा माणसं दगड रूपानं उभं राहू शकतात. अशा वेळी त्यांना बाजूला सारून, बाजूने त्यांच्या उभा राहतीतच म्हणायचं, मी बाजूने निघून पुढे जातो म्हणायचं, दुसरा मार्ग अवलंबायचा आणि पुढे निघून जायचं. नदीचं उदाहरण घ्या मित्रांनो तुम्ही. नदी काय करते, कधी कधी तिच्या वाटेमध्ये अनेकदा मोठे दगड असतील किंवा मग एखादा माळ आलेला असेल, तेव्हा ती त्या बाजूनं वळसा घेऊन पुढं जाते आणि समुद्राला मिळते. म्हणजे ती थांबत नाही. आयुष्य थांबवायचं नसते. मार्ग दुसरा पकडून तुम्हाला पुढं जावं लागेल. कधी कधी साधनही बदलावे लागतात, साधनही बदलावे. काही कारणास्तव तुम्ही विमानाने जाण्याचं ठरवलेलं आहे दिल्लीला, काही कारणास्तव विमान रद्द होऊ शकतं. नाही आता विमान रद्द का झालं म्हणून दुःख बाळगण्याचं काय कारण नाही. त्याच वेळी तुम्हाला रेल्वेने किंवा बाय बस किंवा इतर कोणत्या तरी माध्यमातून तुम्हाला जावं लागेल. म्हणजे साधनही बदलावे लागले तरी तुमचं ध्येय बदलू नका, ध्येयाच्या दिशेनं वाटचाल थांबवू नका. कारण माणूस जेव्हा थांबतो ना तेव्हा संपतो. मार्गक्रमण करत करत पुढं जाणारी माणसं आयुष्यात पुढे जात राहतात. आणि काही लक्षात, काही जण काही व्यक्तीसाठी थांबतात, काही व्यक्तीसाठी थांबतात, त्याला बरं वाटत नाही म्हणून थांबतात. जाऊ द्या बाबा, द्वेष करायले, जाऊ द्या, त्याला बरं वाटणार आले, माझं हे काम चाललेलं, जाऊ दे, मग मी थांबून टाकतो. द्वेष करायल्यामुळं थांबून टाकतात. काही जण विरोध होईल म्हणून भीतीपोटी थांबून टाकतात. तर हे लक्षात ठेवा. काही जण काही चुकेल म्हणून थांबून टाकतात. मित्रो, काम करणाऱ्याच्या चुका होतात. घोड्यावर बसणाराच पडतो, घोड्यावर कधी बसलाच नाही, पडण्याचा काही संबंध येत नाही. त्यामुळं माणसाला, रस्त्याला गतिरोधक आणि माणसाला विरोधक असतात. विरोधाचं तुमचं, काही जण म्हणला मला की सर माझं मी काहीच करत नाही, का लोक द्वेष करतात? कारण त्याचा स्वभाव द्वेषाचा असतो. मी मागच्या व्हिडिओतच सांगितलं, याच्यावर डिटेल्स सांगितलं आहे, तर तुम्ही बघू शकता. माणसांचा त्यांचा स्वभाव असतो, ते द्वेष करत राहतात. त्यांना द्वेष करू द्या, असं इतका द्वेष करू द्या की जळून खाक होऊ देते, परंतु तुम्ही खाक होऊ नका त्याचा द्वेष करून. लक्षात, त्यानं तुम्हाला त्याने एक जण म्हटला म्हणा की नाक कापून घेतलं, नकट्याचं नाक जर बघलं तर त्याचं अवलक्षण होते आणि त्याचं काही काम होत नाही, त्यानं सांगितलं. मग माझ्या विरोधकासाठी मी नाकच कापून घेतो म्हणला. त्यानं नाक कापून घेतलं म्हणून तुम्ही तुमचं नाक कापून घेऊ नका, त्याला घेऊ द्या, काय घ्यायचे, किती नाक राहणार आहे, एकच नाक आहे, किती वेळेस कापून घेणार आहे, घेऊ द्या, बसते एका दिवशी सगळं <clears throat> बोडका होऊन. लक्षात आलं? त्यामुळं असं दुसऱ्यासारखं तुम्ही जगू नका. या जगामध्ये वेगवेगळ्या प्रवृत्तीची माणसं असतात, वेगवेगळ्या पद्धतीने ते त्याच्या पद्धतीने वागत राहतात, बोलत राहतात. मग त्यांना तसं तसं जगू द्या, पण तुम्ही त्यांचा विचार करून निराश उदास होऊ नका मित्रांनो. तुम्ही तुमचं वाटचाल करा. ते ते द्वेष मत्सर चुकीच्या दिशेनं जाणारे वागणारे माणसं तिथंच थांबतात, त्यांची एनर्जी त्यातच खर्च होते. तुमची एनर्जी सकारात्मक ठेवा, तुमची एनर्जी फोकस राहा आणि तुमच्या ध्येयाच्या दिशेनं जसं जसं जमेल तसं तसं वाटचाल करा. काही कारणास्तव थोडा वेळ थांबावं लागलं तर विश्रांती समजा आणि पुन्हा एनर्जी घेऊन पुन्हा नव्या दिशेनं मार्गक्रमण आयुष्यात करा. एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो. तुम्ही पुढं गेल्यानंतर हे कुठंतरी मागे खड्ड्यात पडलेले दिसतील, त्यावेळेस तुम्हाला वाटेल की ते आपणच चाललेलो बरं असेल, तिथंच जर त्यांच्यासोबत बसून थांबलो असतो तर आपण तिथंच संपलो असतो त्यांच्यासोबतच. म्हणून अशा लोकांसोबत वाद घालत बसू नका. अशा लोकांसोबत चुकीच्या माणसासोबत वाद घालून आयुष्य बर्बाद करून घेण्यापेक्षा त्यांच्यासोबत दोन पावलं मागं येऊन आपल्या दिशेनं पुढं जाणं, आपली क्षमता कौशल्य वापरून, यात शहाणपण राहते. त्यांना विजय कधी कधी तुम्हाला वाटू शकते की मी मूर्ख आणि चुकीच्या माणसासमोर माघार घ्यावी लागली मला. ठीक आहे, माघार घ्यावी लागली, पण माघार घेतल्यामुळं कदाचित ते विजय उत्सवही साजरे करू शकतील, करू दे, परंतु ते ते विजय उत्सव तिथंच साजरे करत बसतील, परंतु ते खलनायक ठरतील. नायकांनी विधायकतेचा जर मार्ग सोडला नाही तर नायक नायकच ठरतो. म्हणून खलनायकांच्या विजय उत्सवामध्ये तुम्ही सहभागी होऊ नका आणि त्यांच्यासारखे विजय उत्सव निर्माण करण्याचे स्वप्न पाहू नका, कारण खलनायकी वृत्तीने मिळवलेले विजय ह्या सज्जनाच्या नजरेत भरत नाहीत आणि इतिहासाच्या पानात आणि लोकांच्या मनात त्यांना स्थान असत नाही. काही दुर्जनांच्या मनामध्ये त्यांचं स्थान असते, परंतु सज्जनांच्या मनात नसते. आणि शाश्वत मूल्यांचा विचार केला, मानवी मूल्यांचा विचार केला, या कसोटीवर ते टिकत नाहीत. त्यामुळं तुम्ही विधायक दिशेनं मार्गक्रमण करत वाटचाल करावी आणि तुलना करून जीवन जगण्यापेक्षा त्यांच्याकडून बोध घेऊन, काही धडे घेऊन पुढं आयुष्याची वाटचाल सुरू ठेवा. माझ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.